सगळे वरिष्ठ सहकारी लोकसभेत न्यायचे आणि दिल्ली दरबारी आपली ताकद वाढवायची असा प्रयत्न सध्या तरी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार करताना दिसत आहेत. यामुळे पक्षातल्या ज्येष्ठांना आणखी मोठं क्षेत्र मिळेल हाही त्यामागचा हेतू आहे. मात्र प्रत्यक्षात लोकसभेत जाण्यासाठी राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये फारशी उत्सुकता नसल्याचं दिसतंय. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीची खऱ्या अर्थानं कसोटी असणार आहे.
राज्यात तसंच देशात राष्ट्रवादी आणि काँग्रेसची आघाडी आहे. सलग दोन टर्म राज्यात काँग्रेससोबत आघाडी करून सत्तेत असलेल्या राष्ट्रवादीनं बहुतांश ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था तसंच जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत काँग्रेसलाच मागे टाकलंय. यावेळच्या विधानसभा निवडणुकीतही राष्ट्रवादी काँग्रेसला मागे टाकील असं बोललं जात आहे. राज्यात जरी राष्ट्रवादीचा वारू वेगात असला तरी दिल्लीत जाण्याबाबत मात्र राष्ट्रवादीचे नेते फारसे उत्सुक नसल्याचं दिसतंय. दोन दिवसांपूर्वीच राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी बावीस जागांवरील संभाव्य उमेदवारांची चाचपणी केली. यावेळी राज्यात मंत्रिपदी असणाऱ्या काही नेत्यांनाही लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याचे संकेत त्यांनी दिले. मात्र पवारांचा हा निर्णय बऱ्याच नेत्यांच्या पचनी पडलेला नाही. त्यामुळे पक्षात अंतर्गत कुरबुरी सुरू झाल्याच्या चर्चा रंगू लागल्या आहेत. राष्ट्रवादीतले जुने नेते दिल्लीत जाण्यासाठी तयार नाहीत, किंबहुना अशा बदलांसाठी त्यांनी स्वतःला तयारच केलेलं नाही. विधानसभेत असलो तर मंत्री असू, लाल दिवा असेल, सन्मान असेल, सभोवताली कार्यकर्त्यांचा गराडा असेल, या उलट लोकसभेच्या खासदाराला मान तो किती, याच मानसिकतेत अनेक नेते अडकून पडलेत. राष्ट्रवादीतल्या प्रफुल्ल पटेलांसारखा एखाद दुसरा नेता सोडला तर इतरांना राज्यातल्या वैभवावर पाणी सोडून दिल्ली दरबारी खासदार म्हणूनच काम करावं लागेल. त्यामुळेच नेत्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. परवाच्या बैठकीत माढा मतदारसंघातून अजित पवारांच्या नावाचं पिल्लू सोडण्यामागेही हेच कारण असावं. अजितदादांचं बरं आहे, त्यांना लोकसभा मतदारसंघच नाही असं सांगून छगन भुजबळांनीही आपल्या मनातली खदखद व्यक्त केली होती. दुसरीकडे जयंत पाटील, जयदत्त क्षीरसागर या मंत्र्यांनाही राज्यातच राहावं असं वाटतंय. पवारांचा शब्द पक्षात अंतिम शब्द आहे. त्यांनी आदेश दिला तर निवडणुकीला उभं राहू असं राष्ट्रवादीतले सर्वच नेते सांगतायत. मात्र नेत्यांचा हा निर्णय वरवरचा आहे हे सांगण्यासाठी कुणा ज्योतिष्याची गरज नाही. यंदा पंतप्रधान पदाच्या शर्यतीत फारसे नेते नाहीत, त्यामुळे पवारांसाठी काही अंशी वातावरण अनुकूल आहे. अर्थात त्रिशंकू स्थिती निर्माण झाली तर पवारांना पंतप्रधान होण्याची संधीही मिळू शकते. मात्र त्यासाठी त्यांचं दिल्ली दरबारीही वजन हवं. राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये तसा उत्साहच दिसत नाही. विदर्भात राष्ट्रवादीची फारशी ताकद नाही, तर पश्चिम महाराष्ट्रात राजू शेट्टींनी महायुतीची कास धरल्यानं राष्ट्रवादी समोर आव्हान उभं राहिलंय. मुंबईतलं राष्ट्रवादीचं नेतृत्व नावापुरतंच आहे. पक्ष स्थानिक पातळीवर सक्षम असला तरी लोकसभेसाठी उमेदवारी कुणाला द्यायची इथपासून सुरुवात आहे. राज्यातले नेते सध्याचं वैभव जाऊ नये म्हणून लोकसभेसाठी नाकं मुरडतायत. नेत्यांची मानसिकता बदलायला हवी, नाहीतर शरद पवारांचं पंतप्रधान होण्याचं स्वप्न स्वप्नच राहील. Bureau report, Saam T V.
एकूणच या सगळ्या विषयासंदर्भात चर्चा करण्यासाठी आता आपल्यासोबत आहेत सकाळचे विशेष प्रतिनिधी संजय मिस्किन. संजय, समीक्षामध्ये तुझं स्वागत. एकूणच यापुढचं कॅबिनेटची जी बैठक आहे ती आता आठवड्यातनं दोनदा होणार आहे. आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कामं लवकर व्हावीत यासाठी हा निर्णय घेतला गेला असं म्हणता येईल.
निश्चितच जे काही मुख्यमंत्र्यांनी गेल्या वर्षभरापूर्वी करायला हवं होतं ते आता कुठं एक अकरा महिने विधानसभेला आणि एक महिना लोकसभेला, म्हणजे लोकसभेच्या आचारसंहितेला अवघा एक महिना शिल्लक असताना आता कुठं मुख्यमंत्र्यांनी अशा पद्धतीचा एक निर्णय प्रक्रिया धडाडीने राबवण्याचा एक आजच्या बैठकीनंतर तरी एक प्रकारचा पवित्रा घेतलेला दिसतोय. मुळात हे जे आहे की दर दिवसाला दोन दिवसातून तीन दिवस, आठवड्यातून दोन दिवस किंवा तीन दिवस मंत्रिमंडळाची बैठक घ्यावी, हे जे आज मंत्र्यांनी जे काय आग्रही भूमिका मांडली त्यातली त्यात राष्ट्रवादीचे मंत्री अत्यंत आक्रमक होते, पण तो गेल्या पाच सहा कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत राष्ट्रवादीचे मंत्री अशाच पद्धतीने आक्रमक होत होते. येवना जे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत शरद पवार, केंद्रीय कृषी मंत्री, यांनी देखील मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत फाईलवर सही करताना हाताला थरथरा थरथरतो काय अशा प्रकारचे एक बोचऱ्या शब्दामध्ये टीका करून मुख्यमंत्र्यांना आता तरी निर्णय प्रक्रिया गतीने घ्या, गतिमानता वाढवा अशा प्रकारचा एक संदेश दिला होता. परंतु त्यानंतरही मंत्रिमंडळाचा जो एकोपा, एकसंधपणा किंवा जो समन्वय असायला हवा तो दिसत नव्हता. विधिमंडळाच्या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात देखील हे प्रकर्षाने जाणवलं होतं. राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे दोन्ही तट वेगवेगळे गट आणि दोन्ही पक्ष सरकारमध्ये एकत्र असले तर निर्णय प्रक्रियेमध्ये मात्र कुठेतरी एक विसंवादाने वागतात हे चित्र समोर आलं होतं आणि त्याचंच प्रतिबिंब आजच्या ह्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत अत्यंत आक्रमकपणे उमटलं. त्याला काँग्रेसच्या मंत्र्यांनीही जोरदार समर्थन केलं की आता कुठेतरी आपल्याला निर्णय प्रक्रिया गतीने घ्यायला पाहिजे, आता काही जर नाही केलं तर या आगामी निवडणुका आपल्या हातच्या जातील अशा शेलक्या शब्दामध्ये काँग्रेसच्या मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांना टार्गेट केलं.
एकूणच गोपीनाथ मुंडे यांनी दिलेल्या आव्हानाला बारामतीमध्ये येऊन लढून दाखवा असं अजित पवारांनी.